नमस्कार सर्वांना मंडळी, आता पण आपण अजून एका पिंपरी चिंचवडमधल्या गार्डनमध्ये आलेलो आहोत. बऱ्याच जणांना हे garden माहिती असेल. जास्त वेळ मी घेणार तर आपण भराभर आतमध्ये जाऊया. तर चला जाऊया आतमध्ये. हे बघा, हे असं सगळं गार्डनचं एंट्रन्स आणि हा जो पॉइंट त्यांनी सेल्फी काढण्यासाठी ज्यांना कोणाला काढते सेल्फी पॉइंट आणि garden आहे खाली.
किती मस्त बसलाय तिथे.
असू देत. कुत्रे पण मस्त बसलेत आणि खरंच garden छान आहे, छान आहे. ते garden मध्ये बसायला सुद्धा खूप छान सीट बनवलेले आहेत. garden खूप सुंदर आहे. या गार्डनचं टायमिंग 8 वाजेपर्यंत आहे. मी ना प्रत्येक ह्याचं डिस्क्रिप्शनमध्ये टायमिंग आणि त्याचं चार्जेस जे आहे ते देते. जसं बर्ड व्हॅलीचं पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलं होतं, हे पण देणार आहे टायमिंग आणि त्याचे चार्जेस. हे बघा, हे छोटंसं तळं छोटं बनवलेलं आहे आणि छोटासा धबधबा छान हे केलंय. फक्त ना तुम्हाला सगळ्यांना एक सजेशन द्यायचंय, बर्ड व्हॅलीला बरीच जण येतात आणि गार्डनमध्ये येतात आणि संध्याकाळच्या वेळेला इकडे येतात, म्हणजे दोन्ही garden एकदम एका वेळेला करतात. माझं तर सगळ्यांना अगदी सजेशन राहील की Bird Valley one day trip, म्हणजे ते वन डे एक दिवसासाठी ते ठेवा आणि हे दुसऱ्या दिवसासाठी ठेवा, कारण बर्ड व्हॅलीचं garden पण चांगलं आहे, बोटिंग वगैरे सगळं, आणि त्याच्या व्यतिरिक्त लेझरचा जो लाईट अँड लेझरचा जो शो आहे तो सुद्धा अप्रतिम आहे. त्याच्यामुळे संपूर्ण ते बघा, खूप छान आहे. आणि ह्याच्यासाठी वेगळं टायमिंग ठेवा दुसऱ्या दिवशी, दुसरा एखादा दिवस, कारण हे स्पेशली वेगळं आहे परत. आणि दोघांचं ते लेझरचा शो आहे, त्या दोन्ही गार्डनचं क्रॉसिंग आहे टायमिंगचं, सेम टायमिंग आहे, त्यामुळे मुलांना खूप आवडेल, कारण तो पण बर्ड व्हॅलीचा लेझर शो खूप सुंदर आहे. आणि हे आता थोडंसं आज आपण बरोबर पाऊस वगैरे नाही, त्याच्यामुळे टायमिंगमध्ये येता आलं आणि आपल्याला सगळं व्यवस्थित गार्डनमध्ये फिरता पण येते.
आणि थोड्या वेळाने काळोख पडला की सगळं मस्त दिसणार आहे. हे वरती जे बनवलंय ना ते बघा, ते चायना सारखं तिकडे पण असं छान ते फिलिंग तसं येते. पण आम्ही पण आता ना सांगणार आहे, इथले जे नगरसेवक आहे महापालिकेला रिक्वेस्ट करणार आहे की जे चायनामध्ये जे आहे ना तो फ्लायओव्हर, त्याला खाली ग्लास आहेत चालायला सुद्धा आणि ते क्रॅक होतात, खूप छान आहे ते. करायला काही हरकत नाहीये. आम्ही रिक्वेस्ट तरी आमच्याकडून करणार आहे ती की असं करा, खूप मजा येईल आणि म्हणजे लोक सुद्धा आवडीने येतील, छान होईल ते. खूपच सुंदर केलंय. खाली पण garden खूप छान केलंय त्यांनी. पिंपरी चिंचवड मध्ये एवढी garden आहेत, प्रत्येक सेक्टर वाईज सेक्टर मध्ये मला वाटतं कमीत कमी 3 ते 4 garden आहेतच आणि ती चांगली डेव्हलप केलेली आहेत. महापालिकेने खूप सुंदरपणे डेव्हलप केले ती garden. आणि त्याच्यामध्ये एक garden आमच्या संस्थेकडे पण होतं, जवळजवळ 8-9 वर्ष सामाजिक संस्थांना देखभालीसाठी दिलं जायचं. आता त्यांचे टेंडर वाईज झालं, त्याच्यामुळे आमच्याकडे पण एक garden होतं महापालिकेचं देखभालीसाठी आणि छान पद्धतीने आम्ही ते सांभाळलं होतं. पण एवढी garden आहेत ना आणि ती सगळी छान डेव्हलप केलेली आहेत, त्यामुळे garden सिटी म्हटलं ना तर चुकीचं ठरणार नाही. दुसरं नाव garden सिटी पडायला काय हरकत नाही. ही सगळी डिझाईन आहे ना ही चायना टाईप वाटते हे बघा हे. त्याच्यामुळे आता आमची रिक्वेस्ट आहे की ती फ्लोरिंगला सुद्धा ग्लास करावं आणि ते क्रॅक जो तो इफेक्ट आहे तो द्यावा. आम्ही आमच्याकडून विनंती करणार आहे महापालिकेला आणि इथल्या स्थानिक नगरसेवकांना. आता बऱ्यापैकी अंधार होत चाललाय आणि इथे मगाशी दाखवला तो सेल्फी पॉइंट, इथे छान फोटोग्राफी करतात आणि छान आता सुरू झालेला आहे atal bihari vajpayee garden. हा आवाज बाहेरचा आहे का garden मधला आहे समजत नाहीये, पण मला तर असं वाटतं की इथे जर अटलजींच्या जर कविता ऐकायला मिळाल्या मस्त छान होईल. स्कायवॉक आणि ह्याचं 8 वाजेपर्यंत टायमिंग आहे. किती सुंदर दिसतंय बघा. फुल सगळीकडे रो आहेत. हे स्क्रीनवर अटलजींच्या कविताच येत आहेत. खूप सुंदर, खूप सुंदर, मस्त. हे बघा. हे असं दिसतंय मस्त. खूप सुंदर दिसतंय. ते बाहेर लाईटचा फोकस आहे हे मोठा ना, मला वाटतं रोडवरचा आहे, तो बंद करायला पाहिजे, त्याचा जास्त प्रकाश येतोय इकडे. खूपच सुंदर. आणि खाली ते फाउंटन आहे, तिथे पण जरा लाइटिंग होणं आवश्यक आहे. तर रात्रीचं दिसत नाहीये ते. खूप सुंदर, खूप सुंदर. मंडळी, garden दाखवतोय आम्ही. सुट्ट्या पडलेल्या आहेत, मुलांना घेऊन मस्तपैकी फिरायला या. टायमिंग परत दाखवते मी तिथे. आणि डिस्क्रिप्शन सगळ्यांनी चेक करा, डिस्क्रिप्शनमध्ये सगळी माहिती देणार आहे. खूप सुंदर, मुलं एकदम खुश होऊन जातील. नॅचरल वारा, हवेशीर जागा आहे, एकदम छान वाटते, खूप मस्त. आणि हे फिरता फिरता फक्त अजून एक सजेशन महापालिकेला की हे अटलजींच्या ज्या कविता आहेत त्या फक्त स्क्रीनवर दाखवल्या जात आहेत, त्या जर त्यांच्या आवाजात ऐकायला मिळाल्या तर खूप छान होईल. आणि बाहेरची शक्यतो जी काही आवाज आहेत ते ह्या garden पुरते बंद करावेत. खरंच ते अटलजींच्या आवाजात कविता ऐकायला खूप छान वाटेल.
पाणी आणि ते हे पण दिसते, कोल्ड पिण्याचं पाणी पण आहे. आणि इथे मुलांना खेळायला खेळणी आणि तिथे वॉशरूम पण दिसते. हे बघा, इकडे सगळं पार्किंग पण आहे.